NANDURBAR Lok Sabha मतदारसंघात महाआघाडीचे उमेदवार काँग्रेसचे गोवाल पाडवी हे तब्बल एक लाख बहात्तर हजार मतांनी विजयी झाले असून काँग्रेसकडून जल्लोष साजरा करण्यात येत आहे. ही जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई होती. यात जनशक्तीचा विजय झाला असून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. देशात देखील महाविकास आघाडीची सत्ता येईल. जनतेला दिलेला आश्वासन पूर्ण करू व जनतेच्या सेवासाठी आम्ही तत्पर राहू. जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्न सोडवण्याचे आमचे प्रयत्न राहतील. या निवडणुकीत आम्हाला साथ देणाऱ्या सर्व मित्र पक्षांचे आम्ही आभार मानतो, असे काँग्रेसचे विजयी उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी सांगितले.
धनशक्ती विरुद्ध जनशक्तीमध्ये जनशक्तीचा आज विजय झाला आहे आणि निश्चितपणे मलाही वाटतं की हेच पॅटर्न पूर्ण देशमध्ये चालणार. उमेदवार असतो महत्त्वाचा, पण ही जी निवडणूक होती खास करून जनतेने हातात घेतली होती आणि जनतेचाच विजय झाला आहे आणि निश्चितपणे इंडिया आघाडीमध्ये पण जनतेचाच विजय होणार.
maharashtra T V twenty four साठी आफिक मिर्झा, NANDURBAR.